नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra Newsच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील पडवळ नगर परिसरात शिंदे कुटुंबियांच्या वतीने गेल्या तीस वर्षांपासून परंपरेने गणपती व गौरी महालक्ष्मी उत्सव साजरा केला जातोय. या कुटुंबियांनी ही परंपरा काळाच्या ओघात जपून ठेवली असून प्रत्येक वर्षी अत्यंत भक्तिमय आणि आनंददायक वातावरणात हा उत्सव मोठ्या आवेशात साजरा होतोय. शिंदे कुटुंबियांचा हा उत्सव धार्मिक श्रद्धा आणि कुटुंबातील एकात्मकतेचे द्योतक आहे. या ठिकाणी नवसाला पावणारा बाप्पा अशी गणपतीची विशेष ख्याती आहे, ज्यामुळे लोक मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने बाप्पाला वंदन करतात. या उत्सवाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे महालक्ष्मीला दाखवला जाणारा बत्तीस पदार्थांचा समृद्ध नैवेद्य. पारंपरिक आणि सात्विक पदार्थांच्या या विस्तृत यादीत विविध प्रकारच्या शाकाहारी पदार्थांचा समावेश असतो, जे भक्ती आणि निष्ठेने तयार केले जातात. या नैवेद्यामध्ये विविध प्रकारच्या भाजीपाला, खीर, लाडू, मोदक, पुरणपोळी आणि ताज्या फळांचा समावेश असतो. या पदार्थांच्या तयारीत कुटुंबातील प्रत्येक सदस्य सामील होतो, ज्यामुळे एक सुसंस्कृत आणि सौहार्दपूर्ण वातावरण तयार होते. शिंदे कुटुंबीय हा उत्सव एकत्र येऊन साजरा करतात. पूजा, आरती, भक्तिगीते अशा भक्तिमय वातावरणात संपूर्ण परिसर भक्तीच्या रंगात रंगून जाते. प्रत्येक वर्षी भक्तिमय वातावरणात हा उत्सव संपन्न होतो. अनेक मान्यवर, नागरिक, मित्रमंडळी उपस्थित राहून बाप्पाचं दर्शन घेतात. शिंदे कुटुंबियांच्या या उत्सवामुळे पडवळनगर परिसरात सामाजिक एकात्मकता वाढते. धार्मिक विधी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून नव्या पिढ्यांमध्ये ही परंपरा टिकून राहते. या प्रकारचे उत्सव स्थानिक संस्कृती जपण्यास आणि सामाजिक नात्यांना बळकट करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात.
गेले तीस वर्ष आमच्या घरामध्ये महालक्ष्मी येते. त्याच्यानंतर आम्ही गणपती चालू केला. सगळे लोक येतात, मनोभावी दर्शन करतात, आणखी जातात. आता मध्ये तीन वर्षाचा गॅप ठेवला होता, त्यामुळे काही माणसांना माहिती नाही का पुन्हा एकदा चालू केले आम्ही. आमच्या आई वडील वारल्यामुळे तीन वर्षाचा आम्ही गॅप ठेवला होता, का तीन वर्ष ठेवू नये म्हणून. तर ह्या वर्षीपासून पुन्हा चालू केलंय. जसं जसं लोकांना कळतंय, जे जुने येणारे आहेत ते आता पुन्हा येत आहेत.
काय वेगळं वैशिष्ट्य आहे आणि गणपतीची आराधना कशी आपण करता किंवा साजरा उत्सव कसा करता?
मनी भावे जसं आम्हाला जमते तसं करतो. काय चुकलं मुकलं असेल त्यांनी माफ करावं. गौराई एखाद्या बहिणीसारखी तिला आम्ही आणतो घरामध्ये, एका लेकीसारखी तिला पूर्ण नवीन कपडे, नवीन दागिने, बत्तीस प्रकारची भाजी, बत्तीस प्रकारचे आपण करंजा लाडू करतो, सगळं बत्तीस बत्तीस प्रकारचे आम्ही ठेवतो.
अनेक भाविकही इथे दर्शनासाठी येतात. नवसाला पावणारा अशी ख्याती.
हो हो आहे. काही मित्र आहेत माझे, कोणाला मूल नव्हतं होत, तो आता येईल थोड्या वेळाने. मंगेश सुतार म्हणून आहे किसन नगरचा, तो एक पदाधिकारी आहे शिवसेनेचा. तो तीन वर्षापासून मागे लागला होता, तुम्ही कधी ठेवणार आहे, कधी ठेवणार आहे. आता तो परत तुमच्या समोर आता येईल असतो दोन मिनिटात.
ठाणे शहरात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला असताना भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या घरी पारंपरिक आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं गौरी गणपती उत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे या उत्सवाची परंपरा गेल्या दीडशे वर्षांपासून लेले कुटुंबियांकडून जतन करण्यात आले आहे आणि यावर्षीही कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र येत बाप्पाची भक्तिभावाने पूजा अर्चा केली आहे. यावर्षी बाप्पाच्या स्वागतासाठी पूर्णतः पर्यावरणपूरक सजावट करण्यात आली आहे. बाप्पाच्या पूजेसाठी कागदापासून बनवलेली सुंदर कमळाची फुले वापरण्यात आली आहेत. याशिवाय मोरांचा आकर्षक देखावा साकारण्यात आला आहे, ज्यात रंगीत कागद, नैसर्गिक साहित्य आणि हस्तकलेचा समावेश आहे. संपूर्ण देखावा पुनर्वापर करता येणाऱ्या साहित्यांपासून तयार करण्यात आला असून पर्यावरण रक्षणाचा संदेश यातून दिला जात आहे. गणपती आगमनानंतर खड्यांच्या गौराईचं पारंपरिक स्वरूपात आगमन करण्यात आलं. ही परंपरा लेले कुटुंबात विशेष मानाने साजरी केली जाते. गौराईची पूजा विधीपूर्वक पार पडत असून स्त्रियांचा यात विशेष सहभाग दिसून येतो. संदीप लेले यांच्या मार्गदर्शनाखाली कुटुंबातील सर्व सदस्यांनी हा उत्सव साजरा करण्यासाठी कंबर कसले. गणेश स्थापना, गौराई पूजन, आरती, नैवेद्य या सर्व धार्मिक विधींमध्ये कुटुंबीय सक्रिय सहभाग घेत आहेत. हे बाप्पा केवळ श्रद्धेचे केंद्र नाही, तर कुटुंबातील एकतेचे प्रतीकही ठरत आहे. गणपती आणि गौराईचं दर्शन घेण्यासाठी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहिले. यावेळी भाजपाच्या माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, भरत अनिखिंडी, सुजय पत्की, विकी टिकमानी, अशोक जग्यासी, विशाल वाघ यांसह इतर अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश होता. सर्वांनी बाप्पाचं दर्शन घेत लेले कुटुंबियांच्या या पारंपरिक आणि पर्यावरणस्नेही उपक्रमाचं विशेष कौतुक केलंय.
ठाणे शहरातली माझ्या या घरामध्ये ठाणा ईस्ट पासून तिथपर्यंत आम्ही गौरी गणपतीचा उत्सव साजरा करतो. मूळचे आम्ही कोकणातले असल्यामुळे देवगड तालुक्यातील जवळपास दीडशे वर्ष ही परंपरा आमच्या घरात चालू आहे. त्यातल्यापैकी एकशे पंचवीस वर्ष देवगड तालुक्यातील विजयदुर्ग भागातील मुटाट या गावी आम्ही हा सव्वाशे वर्ष हा उत्सव दोन तीन पिढ्यांनी केला. त्याच्यानंतर माझ्या विवाहानंतर मी हा गणपती उत्सव हा ठाण्यातल्या माझ्या विवाहस्थानी घरात चालू केलाय. एकूण दीडशे वर्ष पंचवीस वर्ष आम्ही ठाण्यात हा उत्सव करतोय, गावी जाणं येणं शक्य नसल्यामुळे. आणि गौरी गणपतीचा उत्सव असतो.
अं, गौरी देखील अशा खड्याच्या येतात आणि त्यांचं काल आगमन झालं. आज त्यांचं गौरीचं भोजन आहे, उद्या विसर्जन आहे. गौरीसोबत आम्ही विसर्जन करणार आणि घरामध्ये सर्व पाहुणे मंडळी येतात, नातेवाईक, आणि विधिवत पूजा करून गणेशोत्सव अत्यंत आनंदात, उत्साहात आणि मनोभावे आम्ही साजरा करत असतो. आणि गणरायाचा हे दैवत हे समस्त हिंदू धर्मियांना, भारतवासियांसाठीच काय तर जगातल्या लोकांसाठी ते एक आराध्य दैवत आहे. आणि विशेषतः कोकण विभागामध्ये आणि कोकणातल्या लोकांमध्ये गणपतीच्या पूजेचं खूपच गांभीर्य आणि महत्व आहे. त्या पद्धतीने आम्ही ते नेहमीच साजरा करतो.
ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक भक्तिभावाने साजरा होत आहे. या परिसरातील शालिग्राम कोळी यांच्या गौरी गणपती उत्सवाची परंपरा तब्बल ऐंशी वर्षाची आहे. कोळी समाजामध्ये गौरी गणपतीचा उत्सव हा केवळ धार्मिक विधीपुरता मर्यादित नसून तो एक सामाजिक एकात्मकता, कौटुंबिक प्रेम आणि सांस्कृतिक अभिव्यक्ती यांचं प्रतीक मानला जातो. शालिग्राम कोळी आणि त्यांचे कुटुंबीय गेली पाच दशके ही परंपरा पिढ्यानपिढ्या सांभाळत आलेत. गौरीचं आगमन हा उत्सवातील एक महत्त्वाचा सोहळा असतो. गौरीची मूर्ती पारंपरिक वेशभूषेत रेशमी साड्यांनी सजवून आणली जाते. सजावटीमध्ये फुलांचे गजरे, कापडी रांगोळ्या आणि पारंपरिक लाकडी सिंहासन यांचा समावेश असतो. यानंतर गौरीची विधिवत पूजा केली जाते, ज्यामध्ये कोळी समाजाच्या स्त्रिया विशेष सहभाग घेतात. गौरीला दाखवला जाणारा नैवेद्य पूर्णतः शाकाहारी असतो. यामध्ये पुरणपोळी, उकडीचे मोदक, विविध प्रकारच्या भाजीपाला आणि ताज्या फळांचा समावेश असतो. रात्रीच्या वेळेस संपूर्ण परिसर फुगड्यांनी, पारंपरिक नृत्यांनी आणि जागरणानं गजबजून जातो. स्त्रिया आणि मुले पारंपरिक वेशभूषेत फुगड्या खेळतात, ढोलताशांच्या गजरात उत्सवाच्या आनंदात सहभागी होतात. नाचत गात साजरा होणारा जागरणाचा कार्यक्रम संपूर्ण रात्रभर चालतो. यामध्ये लोककला, भजन, कीर्तन आणि कौटुंबिक खेळांचाही समावेश असतो. प्रत्येकजण आपापल्या भूमिका साकारत उत्सवात रंग भरतो. हा उत्सव केवळ एक धार्मिक विधी नसून तो पिढ्यातील नात्यांना सावरणारा एक भावनिक दुवा आहे. मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच जण यात सहभागी होतात आणि या माध्यमातून कोळीवाड्याच्या संस्कृतीचं संवर्धनही होते. अशा पद्धतीनं कोळी कुटुंबीय मोठ्या भक्तिमय वातावरणात गौरी गणपती सण साजरा करत असतात.
आमच्या गौरीचं दरवर्षी वेगळंच पण असतं, कारण ती नवी नवलाई असते, नव्या नव्या रूपात ती आम्हाला आशीर्वाद देत असते. आणि ही माहेरवाशीण आहे आणि प्रत्येक स्त्रीला आपल्या माहेरपणाची ओढच असते. आणि या देवीकडे आपण जे काय मागतो आमच्या देवीकडे, ते आमच्या सगळ्या मनोकामना ही आई आमची पूर्ण करत असते.
किती वर्षापासून आपल्याकडे गौराई?
जवळजवळ ऐंशी वर्षाची परंपरा आहे ही आमची, खूप जुनी परंपरा, म्हणजे पूर्वजांपासून सगळं चालत आलेलं आहे आणि एकत्र कुटुंब पद्धतीत आम्ही हे सगळं साजरं करतोय. आणि तुम्ही बघत असाल तर आमचं हे सगळं जसं जुन्या पद्धतीचं आधीपासून आहे तसंच आपली गौराई माता आहे, वर मांडलेला तो मांडव, ते सगळं जे आहे ते जुन्या पद्धतीचंच आहे.
कुटुंब देखील अशा पद्धतीने एकत्र येत सण साजरे करतात, याबद्दल काय सांगाल?
हो हो. अं, आता आपण जर बघतोय तर एकत्र कुटुंब पद्धती लोप पावत चाललेत, म्हणजे वेगवेगळी कारणं दिली जातात की जागा नाही आहे, हे नाही, ते नाही. पण आमचं एवढा जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त माणसांचं कुटुंब आहे. नंदा, भावजया, दीर, जाऊ आम्ही सगळे एकत्र येतो. आणि एकत्र कुटुंब पद्धतीचं हेच आहे की कोणीही पाहुणा घरात आला तरी तो आपला असतो, हे आपलं पण जपलं जातं. आणि आम्ही सासूरवाशीने आम्हाला कधीच वाटत नाही की माहेरी जावं सणासुदीला, आम्हाला हे माहेरच आहे आमचं, त्यामुळे आम्हाला खूप आवडतं हे. आणि एकत्र कुटुंब पद्धतीचं तुम्हाला माहितीच असेल की कोणतंही काम असो, आमच्या घरातले पुरुष असू दे, घरातल्या स्त्रिया असू दे, छोटी मुलं असू दे, मोठे असू दे, सगळे एकत्र मिळून करतात. त्यामुळेच आमचा हा सण एकदम उत्साहात आणि आनंदात तुम्हाला दिसत असेल, जल्लोषात साजरा होतो.
जागरण अ, कशा पद्धतीने केलं जातं, कारण एक वेगळं पण असतं त्यालाही, त्याबद्दल काय सांगाल?
आज गौरीचं पूजन होतं, तिला सकाळी आपण पूर्ण सागर संगीत नैवेद्य दाखवतो. आणि जेव्हा संध्याकाळी फुगड्या असतात, वेगवेगळे डान्स, आणि कोळी पद्धत म्हटलं ती कोळी डान्स तर तो झालाच पाहिजे, ती कोळी गाणी असतात, फेरधरून नाचलं नाचलं जातं आणि मग मुलं वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळ खेळतात, असं म्हणजे हसत खेळ, कारण पाहुणी आहे ती दीड दिवसाची, तिला आनंदाने म्हणजे, आणि तिची वर्षभर आम्ही वाटच बघत असतो गौरी गणपतीच्या सणाची. आणि आमची गौराई म्हणजे ती शाकाहारी आहे, तिला आता काल चपातीचा नैवेद्य झाला, सकाळी आता पूर्ण सागर संगीत जेवण असतं, पूर्ण सागर संगीत जेवण. आणि तिचा बंधू तुम्हाला दिसतोय सकरोबा. आणि जर तुम्ही जर ती बघितलं असेल की या ऋतूमध्ये येणारी ती फळझाडं जी आहेत ती आपण लावलेली असतात. आणि नवीन लग्न झालेली किंवा कोणी गरोदर बाई असेल तर तिला असं म्हणतो की त्यातलं जे पडले ते तुला यावर्षी मिळणार, मुलगा मुलगी. आणि ऋतू कसा बहरत जातो आणि पानं फुलं पळत जातात तसं ते आहे. ते नैसर्गिक म्हणजे नैसर्गिक आम्ही सगळं जपलेलं आहे. तुम्ही जर बघा आमचं तर डेकोरेशन सुद्धा नैसर्गिक आहे सगळं. हे आमच्या गणपती आणि गौरीचं खास वैशिष्ट्य आहे. आणि उपवास सोडण्यासाठी संध्याकाळी अळूची भाजी खूप महत्वाची, म्हणजे कोळी लोकांकडे जी नॉनव्हेजची गौर असते तशी आमची व्हेजची गौर, पूर्णतः शाकाहारी.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.